कोपरगाव नगरपरिषद निवडणूक 2025, 15 प्रभागांचे आरक्षण जाहीर, नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव. कोपरगाव नगरपरिषद निवडणूक 2025साठी आज बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील सभागृहात आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती सायली सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात 15 प्रभागांसाठी एकूण 30 नगरसेवक पदांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. या सोडतीत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी तसेच महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती सायली सोळंके यांनी प्रसारमाध्यमांना दिली. कार्यक्रमात शहरातील दोन्ही प्रमुख राजकीय गटांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संभाव्य उमेदवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागनिहाय आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता नगरसेवक पदांसाठी रस्सीखेच सुरू झाली असून विविध राजकीय गटांनी संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. आरक्षण जाहीर होताच शहरात राजकीय चर्चांना वेग आला असून येत्या काही दिवसात कोणत्या प्रभागातून कोणते दिग्गज मैदानात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. घोषित आरक्षणावर हरकती व सूचना 9 ते 14 ऑक्टोबर या कालावधीत दुपारी 3 वाजेपर्यंत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे दाखल करता येणार आहे.
त्या 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत नगर परिषद कार्यालय, निवडणूक विभाग या ठिकाणी आपल्याला नमूद करता येतील आणि आवश्यकता पडल्यास संबंधित ज्यांनी हरकत घेतलेली आहे त्यांना नोटीस देऊन सुनावणी घेऊन अंतिम प्रभाग रचना जी आहे ती 24 तारखेला प्रकाशित होईल, आरक्षण प्रभाग रचनेचं.
अनुसूचित जातीसाठी उतरत्या क्रमाने जे आपण राखीव ठेवलेले आहेत ते आहेत 8, 9, 11, 2 आणि 15. याच्यामध्ये आपण सोडतीने महिलांसाठी आरक्षण काढलं. त्याच्यामध्ये प्रभाग आरक्षित जे झालेले आहेत महिलांसाठी ते आहेत 8, 11 आणि 15. नंतर अनुसूचित जातीसाठी एक जागा राखीव होती, तर ती अलॉट झालेली आहे प्रभाग क्रमांक 5. उतरत्या क्रमानुसार आपण लावलेले आहे लोकसंख्येच्या 2021 11नुसार. नंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण आपल्याला उपलब्ध होते 9 प्रभाग, त्याच्यापैकी त्यांना आपल्याला डिक्लेअर करायचे होते 8 प्रभाग. तर ते 8 प्रभाग सोडतीद्वारे जे निश्चित केलेले आहेत ते आहेत 14, 12, 7, 10, 6, 13, 4 आणि 3. याच्यानंतर आपण महिलांसाठी आरक्षण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जे सोडतीने काढलं त्याच्यामध्ये 4 जागा निश्चित केल्या. त्या जागा आहेत 4, 6, 3 आणि 12. हे 4 प्रभाग नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित असतील. याच्यानंतर सर्वसाधारण महिलांसाठी एकूण जागा उरलेल्या होत्या 8 आणि त्या आपण डायरेक्ट थेट पद्धतीने दिलेल्या आहेत. तर सर्वसाधारण महिलांसाठी थेट पद्धतीने आपण जे प्रभाग निश्चित केलेले आहेत ते आहेत 1, 2, 5, 7, 9, 10, 13 आणि 14. आता तुम्हाला फक्त प्रभाग वाईज ज्या दोन दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या एकदा सांगून देते.
प्रभाग क्रमांक 1साठी ज्या दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आहेत खुला महिला आणि खुला. प्रभाग क्रमांक 2साठी ज्या दोन जागा डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आहेत अनुसूचित जाती आणि खुला महिला. 3साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. 4साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. 5साठी अनुसूचित जमाती आणि खुला महिला. 6साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. 7साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला. 8साठी अनुसूचित जाती महिला आणि खुला. 9साठी अनुसूचित जाती आणि खुला महिला. 10साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला. 11साठी अनुसूचित जाती महिला आणि खुला. 12साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि खुला. 13साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला. 14साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला महिला आणि 15साठी अनुसूचित जाती महिला आणि खुला. अशा आपण 30 जागासाठी आज जी सोडत काढलेली आहे त्याचं तुम्हाला आरक्षण मी आता नमूद केलेलं आहे. धन्यवाद.